थांब घेऊ. 2 मिनिटं.
ताबडतोब तुला आणून दिलं तर इथून.
या इकडे, या साईडला.
प्रयत्न केले नाही सांगता येत नाही, आम्ही ते चालणार नाही.
इकडे या.
प्रयत्न तरी करा. तुम्हाला सांगितलं की 2 दिवस घ्या, झाले. शुक्रवार.
मोठी पाहिजे होती आणखी.
सोडा आतमध्ये. आता आम्ही आता शोधत राहू. आम्ही शोधत राहू.
थांब साई, परत थांब ना, मला हाताला जागा दे माझ्या.
तुझ्या हाताला जागा दिली मी. मी माझ्या हाताला जागा बघतोय.
अरे दे ना.
फुलं लय घातली आहेत ना, मिळणारच नाही तुम्हाला.
भेटेल, भेटेल, का नाही भेटणार?
अरे पण तू जागाच देत नाही.
माझ्या हाताची इथे कशाला येते?
इथे आवाज येते हे बघ ना, आवाज येतोय.
माझ्या बांगड्या वाटतात. सांग मला.
भेटली, भेटली वाटतं.
ए, अंगठीत नाही. हा, मी चारी बाजूने फिरून आली.
मधी मधी बघ, मधी.
आवाज येतोय.
माझ्या बांगडीत.
नाही, अंगठीच नाही.
थांब, डवळूया परत, डवळूया.
अंगठीत नाही.
तू शोधूक लागे. चिखल होईल, चिखल होतोय, थांब.
जायचं हो ना माझा हात. थांब साई.
ह्याच्यात पटकन भेटेल. निका, नीट व्हिडिओ कर. आवाज येतोय.
थांब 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 थांब.
तू थांब ना, तू कर ढकल, तू पण ढकल असं. अजून छोटं लांब लांबच कापले. हा, बस. लोक लावून घालतात मी कोपऱ्याला.
आलेली हातात मी सोडली.
हा, झाला उगाच बडाई मारतो तिथे.
अरे.
कट करा दुसरं.
काय?
फक्त काय काय खायला दिलंय का तुम्हाला?
खायचंय ते असं नाही.
थोडा बघूया.
असं लावून खायचंय.
काय त्याला?
तोंडात ठेव. तिला सांग तोंडात ठेवायला.
तोडायचं आहे.
हा, गेला आतमध्ये घेत आहे. ताई, थोडं आत घे. ठेवू देऊच नको. ये तो मोमेंट आहे.
पडेल.
ताई, देऊ नको.
नको.
पाठी पाठी जाऊ नको जायला काकीच्या अंगात. देऊ नको. अगं, फोटो नाही काढायचंय ही करून. चालेल.
लागला दात.
एक आहे.
नाही, दातावर दात लागले.
आमच्याकडून.
बोलू काय?
हा, खोल खोल. खोल खोल.
बोल ना, बोल ना.
हे व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
सगळ्यांसमोर बोल ना.
अरे, ओंकार नाही आला? अरे बापरे.
जवळ.
काकी तुम्हाला बोलत.
टेप काढ ना. ठीक आहे बरोबर.
हा, पुढे घेतो.
ओ वाव.
छान आहे.
छान आहे, एक नंबर.
बाप्पा, तुमची सुरुवात चांगली होऊ दे.
मंदिरात मस्त ठेवायला, मस्त मूर्ती.
स्वीटीला घेऊ, स्वीटी येईल मग. इधर आहे.
स्वीटीच्या बिल्ला घेऊन जा.
गाणे लाव ना, पैसे देतो.
गाणं गाणं लाव, गाणं लाव. नाही ना. आम्हाला काय माहित पकडत घेते.
पॉकेट खोलायचं नसतं कधी पण.
ओके, आम्ही गेल्यावरती उघडायचं.
असं कसं?
चला, जज बसलेत आता, बघूया.
जज निर्णय चांगला देणार.
दोन्ही बाजूने.
इकडे चढ नाही, तिकडे चढ.
इथे मध्ये घे.
हळूच पोरं.
बायकोला भेटणार आधी.
हे लांबून लांबून, दूर से दूर से, एक हाताचं अंतर इकडून.
चालले आहे.
काका, आवाज कमी झाला.
जूते
ले लो, पैसे दे दो.
अच्छा, हे जज मध्ये जजच्या
जूते ले लो, पैसे ले लो.
नाही, पहिले पैसे.
जूते ले लो, पैसे ले लो.
पैसे दे दो, जूते ले लो.
जूते तर दिखाओ.
तुमचेच आहेत.
हे नाही माझे आहेत, हे माझे नाही आहेत.
तुझे नाही.
हे माझे नाही आहेत, हे माझे नाही संजू, मी खरं बोलतो, हे माझे नाही आहेत, हे माझे नाही आहेत.
आम्हाला माहित आहे, आम्हाला माहित आहे.
हे माझे नाही संजू.
आम्ही नंबर
मी तर माझे माहितीच कुठे आहेत.
आम्ही नंबर दाखवतो, थांबा.
मला घ्यायचा प्रयत्न करतोय.
मुलगी भेटणार नाही, 44 आहे.
एवढे नंबर ए भाई.
तेवढ्या नंबरवर 00 लाव.
बूट बदलले वाटत मला वाटतं.
मी बुटं तुझी आहेत ना माझी.
असं कसं?
मला माहिती आहे.
बदलले.
माझी बुटं आहेच नाही.
सरकायचं काम करतोय.
बायको भेटणारच नाही.
जज, ये मेरा शूज नहीं है.
उनका ये सॉक्स किसका है?
ये नहीं, मेरा पोलो का है, ये नाइकी का है सॉक्स.
नहीं नहीं.
दुसरा पहिला लेके आओ, बाद में देखेंगे.
तो वो जो शूज है वो लाएंगे.
ते बूट बदलले.
ब्रांडेड शूज लाएंगे.
ते बूट बदलले. बूट नाहीच आहेत ते.
दे तो, नहीं तो बच जाएगा 12.
चलो, निर्णय लगा.
जज के पास दे दे.
हेच आहे.
हेच आहे, तेच आहे. काय भाऊ पण निर्णय बदलताय ताबडतोब.
एवढा वेळ. खाली खाली किस्सा खाली करा.
हा, ते असंच आहे. एक रुपया दे. एक रुपया ना, एक रुपया.
1 रुपया देऊया.
देणार नाही आमच्या एक्सेप्टेड नसणार तर.
1 रुपया देऊ. 1 रुपयाचा मान आहे.
तो पॉकेटावर चिपकवतात ना एक वाला, तसं.
काय झालं?
थांबा, आहे.
अरे, एक काय होतं, मी देऊ, माझ्याकडे खूप सारे आहेत.
हा, भेटला भेटला.
माझ्याकडे आहेत.
भेटला भेटला.
आमच्याकडे तयार आहे ते.
बोल बोल, तुमचं किती आहे?
आम्ही बोललो.
किती बोलताय ते?
आम्ही एवढं बोललो.
दोन शूज येतील, तीन किंवा चार.
अर्धा अर्धा प्राइस आहे का एका शूजचा? अर्धी दिली तर अर्धा शूज भेटेल.
हे बघ, तुझी बहीणच बोलली 10 येतील, 10 10 येतील.
माझी बहीण एकदम किमती आहे त्याच्यापेक्षा.
ती 10 बोलली.
कोण?
10 शूज येतील बोलली. 10 बोलली, 10 येतील 5,000 मध्ये. आता काय?
10 शूज येणार बोलली.
माझा पहिले भाऊजी आहेत बाबा.
10 बोलली ती.
घरचा मोठा जी.
ताई बोलली 10,000 द्या.
बोलली 10 शूज येतील.
घरचे मी डबल बोललेली, मी अर्धे करते.
निकालो निकालो, जल्दी, लेट हो रहा है.
पॉकेट खाली करो, पॉकेट.
चलो चलो, लास्ट आहे.
काय खिशे ढवळतोय?
अरे, जूता दे दो, पैसे ले लो.
पहिला पैसे दे दो ये.
नहीं नहीं, पहले जूते दो, जूते दो.
असं ठेवून असं पटकन.
दुकानामध्ये गेलं, जुते पहिले दाखवतात की नाही? और बाद में गिराईक पैसा देता है.
दाखवले आम्ही, दाखवले.
नाही नाही, अरे होतात की नाही बघायला लागेल ना.
हे शूज आहे, ह्याची किंमत अशी आहे.
तसं नाही, होतात की नाही बघावं लागेल ना.
नाही नाही,
तुम्हाला शूजची किंमत परवडते
आम्ही परफेक्ट साईज देतो, परफेक्ट साईज देतो आम्ही.
जीजी भागो.
त्यांना ऑनलाईन
ऑनलाईन नाही, भरोसा नाही.
ऑनलाईन नको बोलताय.
सर्व्हर डाऊन असेल, सर्व्हर डाऊन असेल.
माझा मोबाईल कुठे गेला? हिच्याकडे.
सर्व्हर डाऊन असेल.
ऑनलाईन केलं तर डबल चैतू, काउंट काउंट it.
तू काउंट कर.
भरोसा आहे की नाही?
हा, भरोसा आहे. असं कसं?
नाही नाही.
मा
हा, मी देणार, मग भरोसा आहे की नाही? भरोसा आहे की नाही?
भरोसा 100% आहे, पण आधी बघू. हा, एक जुता, एकच जुता.
पहिले एक जूता दे दो.
हा, एक जुता, एक जुता सिर्फ एक जुता.
अभी वो दे दो. नाही नाही, ऐक ना, अरे मी पुढे करतो ना.
हा, आपको दिखाओ.
अरे मी पण पुढे करतो, तू तसं
दिला ना एक, एक पुढे एक दिला ना.
मोजायचे नसतात.
हा, बघू ना, असं कसं?
अरे म्हणजे हा डेडा हुशार आहे. ओरडले नाही पाहिजे होते. ओरडले नसते तर आले असते गपचूप.
भारी रसिकेच वेळ.
वरडले नाही पाहिजे होते.
असं कसं? हम देखेंगे पहिला.
लपून मोज.
लपून लपून.
अदालत में देखने का नहीं, बस हो अदालत हो गया, ओके डिसीजन फिक्स. हाँ, okay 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 okay.
थांब, थांब, नाही सोनू, थांब.
ए ओके झाले, बोलले अदालत ओके हो गया.
अगं मला सोड.
ओके ना? ओके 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 ओके, जज ओके बोल दिया.
Okay okay
okay okay.
Shoot कर, शूट कर.
जज ने ओके बोल दिया, ठीक है.
वरडले नाही पाहिजे होते. तू झालेलं आपल्याकडे बरोबर.
नाही तर एक सूटचे पैसे अर्धे दिले असते.
हा.
चला आता घालून बिलून घे सूट. आता तू कशाला घालतोय तिला?
घालत होती.
सॉस घालतो.
घालून घे, घालून घे बवणीकडून.
हा, तेवढं तर करून घे.
सेवा करू दे भाऊजींची.
हा.
पॉलिशर.
नाही चमकतायत, चमकतायत.
होत आहे.
चप्पल घालून जाऊचे आई, काय नाही होत.
माका नाही बोलणार असतं त्याचं काय?
तुम्हाला कशा झेंडा कशा ठेवला तुला?
धेड्याने ओरडला धेडा.
बोटांवरती तुझं लक्ष पाहिजे.
त्याला पाठवला मी.
बोटांवरती लक्ष पाहिजे तुझं.
हा, ऍक्च्युली धेडा त्याच्यासाठीच असतो.
बघ, हा, बघ, हा.
लक्ष पाहिजे.
बघ. आता आपली काकी शोभते बघ. आपलं कोणी कोण आहे की नाही?
पहिल्यांदाच तुला.
ते ताण थोडंच दाढीचं काढते.
पहिल्यांदाच दिला बनला ना तो. सेकंड टाइम दिला म्हणजे ओंकारच्या टायमाला तेव्हा.
तुला अर्धे भेटतील ना?
अर्धे भेटतील, हा.
आता पहिले सेटल करायची बघ.
Setting, हा, मी लपवून ठेवतो, हा. असं असं आहे.
30% मला.
हा, 70%
लेस नको.
तेच नको.
हा, असं आहे.
पाठी जाते ना ते. हा? नाही, लेस हे झाले हो काका. असू दे हो, मेहुणी आहे, सेवा करू दे. झाले झाले झाले. चला.
अशी मजा येते. हो हो. हे कुठे आहे? मोबाईल तिच्याकडे आहे ना.
हे घे, घे.
काय राहिलंय? काय राहिलंय?
1 रुपये.
काय काम राहिलंय? सगळे जेवले ना?
बरोबर, सर्व खुश ना?
सगळ्यांचा एकदा एक फोटो.
हा, फोटो काढ, फोटो काढ. हे फोटो.
या आता ये.
हसा दोघांनी.
इकडे बघ.
ते बघ इथे.